हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जातोय आज भद्रा मारुतीला. आज शनिवार आहे आणि आम्हाला दोघांना सुद्धा शनिवारचा उपवास असतो, तर त्यामुळे म्हटलं दर्शन घेऊन येऊया आपण भद्रा मारुतीचं. तर त्यासाठीच आम्ही जातोय. तर आज तिथला व्लॉग येईल, तिथल्या सगळ्या गोष्टी किंवा देव वगैरे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल काय काय होतं. तर थोडंसं उशीर झाला, आता 4 वाजले, 4 सव्वा 4, आणि जायला एका तासाचा रस्ता आहे. तर बघू आता काय काय होतं. तर
राम राम.
तर घरून निघाल्यानंतर आम्ही पेट्रोल पंपवर थांबलो आणि पेट्रोल टाकून घेतलं गाडीमध्ये आणि तसंच समोर निघालो. आणि समोर मग हा आला आपला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि इतकं छान दिसत होता. वरतून सूर्य मावळत होता आणि वरतून सूर्याचे किरण त्याच्यावर पडत होते, त्याच्यामुळे अजूनच जास्त प्रकाशित झाल्यासारखं वाटत होतं. आणि मग समोर गेलो आणि हा आहे आपला आर्मी एरिया, जो काही आर्मीचा कॅम्प आहे तर तो. तर तिथं सगळे रणगाडे वगैरे जे आहेत सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे ना. आणि नेमकाच म्हणजे आता कालच मी बॉर्डर 2 बघितला आणि बॉर्डर 1 बघितला परत एकदा. तो बॉर्डर 2 बघितल्याच्या नंतर मला परत एकदा बघायची इच्छा झाली बॉर्डरसुद्धा. तर मग मी दोन्ही पण बघून घेतले आणि एकदम छान असं फील होत होतं की आता हे रणगाडे वगैरे बघते, एकदम फील होत होतं ते पूर्ण आर्मीचे जे काही गोष्टी असतात, रणगाडे किंवा बंदूक वगैरे, कॅन्टीन आहे त्यांची. तर मग तसंच समोर गेलो आणि मग आता समोर लागला की हा आपला दौलताबादचा किल्ला. तर दौलताबादचा किल्ला असा उभा होता जसं काही पूर्ण आपला इतिहासच सांगतोय आपल्या पूर्वजांचा. आणि तसंच समोर मग गेलो आम्ही आणि हा आहे गेट आणि इथून चालू झाला आता घाट. तर घाटावरून मग आम्हाला वरती जायचं होतं आणि बरीच ट्रॅफिक होती तरी पण, कारण सॅटर्डेला ना जास्त गाड्या सगळ्या भद्रा मारुतीला जाण्यासाठीच निघालेल्या असतात. तर इथं सगळे काही लोकं थांबतात फोटोशूट वगैरे करण्यासाठी किंवा घोडे वगैरे पण असतात फोटो काढण्यासाठी, परत काही भुट्टा वगैरे घेण्यासाठी सुद्धा थांबलेले असतात. तर असे बरेच छोटाले छोटाले स्टॉल आहेत फ्रूट्सचे किंवा भुट्टाचे वगैरे. आणि मग तसंच समोर आम्ही गेलो. पहिले मी स्वेटर घातलेलं नव्हतं आणि गाडीवर मला वाटलं आता ऊनच आहे, म्हणजे एवढं काही टाईम नव्हता झालेला, पण मग मला एवढी थंडी वाजायला लागली ना. मग फायनली आम्ही पोहोचलो इकडे भद्रा मारुतीला आणि नंतर मग गेटवर आम्ही जी पार्किंगची पास असेल ती काढून घेतली आणि नंतर मग तसंच समोर जायला निघालो. तर समोर गेलो आणि भरपूर असा गर्दा होता, कारण आज सॅटर्डे आणि म्हणजे नेहमीच असतो, पण आज जरा मला जास्तच वाटत होतं.
गर्दी आहे खूप खूप.
शनिवारचे आता आज जरा जास्तच गर्दी आहे, म्हणजे शनिवारमुळे असतेच गर्दी. पण आता बऱ्याच दिवसानंतर आले म्हणून काय पण किंवा मग आहेच खरंच गर्दी जास्त काय माहिती, पण आज जरा जास्तच गर्दी वाटत होती. तर तेच त्यांना विचारलं की म्हणलं आज काही आहे का काही किंवा काही म्हणजे शनिवारचं किंवा भद्रा मारुतीचं वगैरे काही आहे का? तर ते म्हणे नाही नाही, ते नेहमीच असते एवढी गर्दी ती. कारण आम्ही दोघं पण आता सॅटर्डेला म्हणजे शनिवार धरतो, शनिवारी उपवास धरतो. तर हे तर म्हणजे खूप दिवसापासून धरतात, 1-1.5 वर्षापासून धरतात आणि मी पण आता काही दिवसापासूनच चालू केला आहे उपवास. तर म्हटलं आपण एकदा दर्शन घेऊन येऊया. तर मग तसंच समोर आलो आणि हे आहे मंदिर. मंदिर पण छान आहे आणि जागा भरपूर आहे, खूप मोकळं मोकळं पटांगण आहे आणि हे असे स्टॉल लागलेले पूर्ण दुकानं वगैरे सगळे, काही म्हणजे सामानाचे वगैरे किंवा मग पेढ्यांचे, काही प्रसादाचे स्टॉल्स वगैरे. आणि आमचे साहेब तर असे एकदा सुटले की सुटले की त्यांना असं एकदा निघाले की निघालेच लगे की मागं वळून पण बघत नाही की बायको आली आहे का थांबली आहे कुठं काय, की एकदम मंदिरात जाईपर्यंत बस. नंतर मग मी थोडंसं फोटोज वगैरे काढले, काही थोडंसं व्हिडिओज वगैरे काढून घेतला आणि परत म्हटलं आता यांच्याकडे जाऊ, कुठं गेले काय माहिती. पूर्ण एकदा व्हिडिओ वगैरे काढेपर्यंत तर साहेब गायब. मला वाटलं की एकदम मंदिरापर्यंत, मंदिराच्या आतमध्ये गेले असतील. नंतर मग मी चप्पल वगैरे तिकडे स्टँडवर काढून ठेवली आणि नंतर मग मंदिराच्या आतमध्ये गेले दर्शन घेण्यासाठी आणि चप्पल काढली. आणि तिथं समोर मग असे काही पेढ्याचे वगैरे असे बरेचसे दुकाने किंवा हारांचे किंवा जे काही लागतं सामान मंदिरामध्ये वगैरे, तर त्याचे. नंतर भरपूर गर्दी होती, पण लेडीजला एवढं जास्त काही गर्दी नाही, कारण की ना जास्त माणसंच असतात तिथं. आणि नंतर मग आतमध्ये एंट्री केली आणि दर्शन वगैरे घेतलं. पण मग सगळे जे आतमधले जे महाराज पंडित वगैरे होते तर ते म्हणत होते की ज्यांना बाहेर जायचं त्यांनी बाहेर जाऊन घ्या, कारण की आता आरती चालू होणार आहे आणि आरती चालू झाली की मग थोडा वेळ आतमध्येच थांबावं लागेल, कारण मग बाहेर जाता येणार नाही. तर मग म्हणलं आपण आरती करूनच जाऊया. आणि मग थोडा वेळ थांबलो आम्ही, ते छान मस्तपैकी असे दर्शन वगैरे झाले आमचे. आणि म्हणलं की आता आरतीच्या टाईमला आलो आहे तर चांगलंच झालं. तर मग व्यवस्थित आरती वगैरे पूर्ण आरतीसाठी थांबलो. तर तिथले सगळ्यांची तयारी चालू होती आरतीसाठी, म्हणजे जे काही प्रिपरेशन लागतं त्यांचे सगळे किंवा अगोदर जे काही त्यांचं आहे तर ते सगळं चालू होतं की ते तेल वगैरे लावतात वाटतं, अगरबत्त्या किंवा प्रसाद, ही सगळी तयारी मग तिथं चालू होती आणि आरती चालू झाली. आणि मस्तपैकी आरती घेतली, प्रसाद घेतला आणि मग बाहेर आलो. पण मग तिकडं ते शनिदेवाचं दर्शन वगैरे करायला वरती गेले, तिथं लेडीजला परमिशन नसते म्हणून मग मी दुरूनच घेतलं दर्शन. इकडं महादेवाचं वगैरे घ्यायला लागले आणि मग इकडं तोपर्यंत ते पण आले, कारण तिथं थोडी गर्दी होती, कारण नेमकीच आरती सुटल्यानंतर सगळे एकदाच बाहेर येतात, तर मग बरीच गर्दी होती तिथं शनिदेवाच्या मंदिराजवळसुद्धा. तर मग ते येईपर्यंत मी तिथंच थांबले. नंतर मग आम्ही इकडं बाहेर यायला निघालो, तर ते म्हणे तुला जर काही घ्यायचं असेल तर सामान बघून घे, काही बांगड्या वगैरे किंवा काय.
इकडे प्रसाद आहे सगळं, इकडे बघूया. हो, ही प्रसादांची लाईन.
मला काही देवाचं सामान वगैरे घ्यायचं होतं, म्हणजे धूप वगैरे काही बघायचं होतं मला थोडं, पण ना मला तिथं काही व्यवस्थित भेटलंच नाही. आणि बाकी गोष्टी तर काय सगळे आहेतच घरी, म्हणून मग आणि उशीर पण होत होता, बाईकवर जायचं होतं आम्हाला, त्यामुळे मग म्हटलं की नको जास्त टाईमपास करायला, म्हणून मग मी तिथं काही घेतलंच नाही. आणि काही होते अशा काही गोष्टी वगैरे, पण मग म्हटलं आता जाऊ द्या, खूप उशीर झाला, नेहमी येणं चालूच असतं, तर मग आल्याच्या नंतर नेक्स्ट टाईम वगैरे काही बघून घेऊया. मेन होतं मला धूप वगैरे घ्यायचं, ते गुग्गुळ वगैरे ते असतं ते, पण मग ते काही भेटलं नाही. मग आम्ही लगे रिटर्न जायला निघालो.
बरोबर देवानं मुद्दामून त्याच टाइमला पोहोचवलं आपल्याला, आरतीच्या टाइमला.
7:15 आरती होती, 7:15.
किती किती तर किती वाजता?
7:15 चालू झाली ना.
6:15, मग 20 मिनिट चालते सगळं ना, प्रसाद वगैरे.
15-20 मिनिटं होती ना बाहेर निघत.
हां, जाऊ दे, आरती तरी भेटली आपल्याला. किती दिवसाचं यायचं होतं.
जायला बराच उशीर झाला होता निघायला, कारण आरतीमुळं मग थोडा टाईम लागला आम्हाला. आणि मग निघालो, परत घाट लागला आणि मस्त असं किती छान नजारा दिसत होता वरतून घाटातून. एकदम अंधार अंधार झालेला होता आणि खालचे पूर्ण लाईट्स वगैरे सगळं दिसत होतं तिथून. आणि नंतर मग काही गाड्या वगैरे, आता ह्या सगळ्या भद्रा मारुतीमधून म्हणजे आलेल्याच गाड्या होत्या सगळ्या तिथून. आणि इथे एक मंदिर आहे दौलताबादच्या थोडंसं, म्हणजे दौलताबादच्या तिथंच एक राधाकृष्णाचं मंदिर आहे. तुम्हाला खूप दिवसापासून खूप इच्छा आहे इथं जायची. हे मंदिर दिसतंय बघा, लाईटिंग वगैरे लावलेलं आहे राधाकृष्णाचं. पण दरवेळेस असं होतं की जाऊ आपण, पण आम्ही म्हणजे यायला उशीरच होतो आम्हाला, त्यामुळं मग काही जाणंच होत नाही तिथं दर्शनाला. आणि मग फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि मग बराच उशीर झालेला होता. तर त्यामुळं मग अजून मी पोळ्या वगैरे करून आलेली होते, पण वरणाला फोडणी वगैरे द्यायची होती, कारण उपवास होता ना, तर मग त्यामुळं.
फायनली आम्ही पोहोचलोय. खूप जास्त थंडी होती, खूप थंडी वाजली येताना. आणि आता घरी आलोय. तर आता जवळपास 8 वाजले.
घरी आल्यानंतर मस्तपैकी जेवण केलं, उपवास सोडला. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.